नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत RAM. RAM काय आहे, त्याचे फीचर काय आहे, त्याच्यामध्ये कशा प्रकारे काम करतात, काय काय त्याचं वर्क आहे, सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवात करूया रॅमचा लॉंग फॉर्म काय आहे. तर बघा मित्रांनो, रॅमचा लॉंग फॉर्म असते रॅन्डम एक्सेस मेमरी. ठीक आहे, random access memory, random access memory काय लॉंग फॉर्म याचा? Random access memory, RAM. ठीक आहे, हे काय आहे, एक प्रकारची मेमोरी आहे ज्याच्यामध्ये आपण डाटा साठवू शकतो, परंतु हा डाटा परमानंट नसतो मित्रांनो, टेम्पररी असतो. सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. ओके, बघा आता रॅन्डम एक्सेस मेमोरी आहे, याचं काय आहे, लॉंग फॉर्म आहे, लॉंग फॉर्म. ठीक आहे, लॉंग फॉर्म आहे रॅन्डम एक्सेस मेमोरी. आता आपण जाणून घेऊया याचे फीचर्स काय काय आहेत. तर बघा, सगळ्यात महत्वाचा फीचर म्हणजे ही काय वोलाटाईल मेमोरी आहे. ठीक आहे, वोलाटाईल मेमोरी कशा प्रकारची मेमोरी आहे? सगळ्यात पहिला फीचर याचं काय, वोलाटाईल मेमोरी आहे. आता वोलाटाईल म्हणजे काय आहे बघा, जर आपण कम्प्युटरवरती काम करत आहोत, ठीक आहे, सगळ्यात गोष्ट तर एक मी तुम्हाला सर्वात आधी याचं वर्क सांगून देतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. रॅमचं वर्क असते आपल्याला डाटा पुरवणे. कशासाठी? जेव्हा आपण वर्क करतो तेव्हा आपल्याला डाटा पुरवणे. बघा नॉर्मली तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण कम्प्युटरवरती वर्क करतो, ठीक आहे, हा आपला कम्प्युटर आहे, आपण याच्यावरती वर्क करतो. जसं एक्झाम्पल समजा आपण इथं वर्ड सुरू केला, वर्डमध्ये काहीतरी आपण टायपिंग करत आहोत. ओके, वर्डमध्ये टायपिंग करतो आपण, कम्प्युटरमध्ये आपण सेव्ह करून ठेवला, दुसऱ्या दिवशी आपण टायपिंग करत आहोत त्याच लेटरमध्ये. तर बघा, हा जो डाटा असतो, जो आपला सीपीयू असते, सीपीयू मध्ये असते हार्ड डिस्क, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, आपला डाटा जो आहे तो परमनंट हार्ड डिस्क मध्ये सेव्ह असतो. कुठे? हार्ड डिस्क मध्ये, RAM मध्ये राहत नाही, हार्ड डिस्क मध्ये सेव्ह असतो. परंतु ज्यावेळेस आपण वर्किंग मध्ये राहतो, ठीक आहे, जेव्हा आपला कम्प्युटर बंद राहतो तेव्हा आपला जो डाटा आहे तो सगळं कुठं राहतो, आपल्या हार्ड डिस्क मध्ये किंवा SSD मध्ये राहतो. परंतु ज्यावेळेस आपण वर्क करतो, ठीक आहे, कम्प्युटर ऑन करतो, आपण वर्ड मध्ये टायपिंग करतो एक्झाम्पल, ठीक आहे, तर तो डाटा येतो RAM मध्ये. कुठे येतो? RAM मध्ये. ठीक आहे, जे आपलं सीपीयू मध्ये RAM असते त्याच्यामध्ये येतो. ठीक आहे, जस्ट एक्झाम्पल बघा, आता नॉर्मली म्हणतात कमी RAM राहिल्यावर कम्प्युटर हँग होते किंवा स्लो चालते, फास्ट चालत नाही. का बरं? कम्प्युटरची RAM जास्त असायला पाहिजे का बरं म्हणतात? बघा, RAM एका प्रकारे बघा एक टेबल सारखं वर्किंग करते. रॅमला आपण एक्झाम्पल पकडूया की एखादी ऑफिसमध्ये एखादी टेबल आहे. जसं बघा एखादी शासकीय ऑफिस आहे, त्याच्यामध्ये खूप सारे फाईल्स असतात. काय असतात? फाईल्स असतात. जसं इकडे भिंत आहे, याच्यामध्ये बघा एवढे सारे याच्यामध्ये फाईलचे रखाने आहेत, इथं खूप सारे असे काय ठेवलेले आहेत, फाईल्स ठेवलेले आहेत. ज्यावेळेस एखादी सरकारी कर्मचारी, जसं एखादी क्लर्क असेल, त्याला एखाद्या फाईलवरती वर्क करायचं आहे, तर तो त्या फाईलच्या या भिंतीवरती जाऊन फाईल वर्क करतोय का? नाही. ते काय करतात, जसं 4-5 फाईलवरती वर्क करायचंय तर ते 4-5 फाईल आणून आपल्या टेबलवरती ठेवतात, बरोबर. हे जसे फाईल्स आहेत तर हे कुठे ठेवतात, आपल्या टेबलवरती ठेवतात. आता बघा, समजा टेबल हा छोटासा, जसा एवढाच टेबल आहे. ओके, आपण एक कन्सिडर करूया की हा एवढा टेबल आहे, इथे एक क्लर्क बसून आहे. ओके, क्लर्क बसून आहे आणि हा फाईलवरती वर्क करतोय, दोन फाईल याने घेतलेले आहेत. परंतु जर याला 4 फाईलवरती वर्क करायचं असेल, 4-5 फाईल एकसाथ त्याला ठेवायचे असतील, तर हा टेबल जेवढा याचा छोटा राहील तेवढा काय होणार, त्याला अडचण जाणार. ठीक आहे, अडचण जाणार, तो हँग होऊन जाणार. सेम त्या प्रकारे आपल्या कम्प्युटर मधली RAM काम करते. कम्प्युटर मधली RAM एक प्रकारे टेबलचं काम करते. ठीक आहे, आपण ज्या फाईल्स वरती वर्क करतो ते फाईल्स त्या RAM मध्ये येतात. ठीक आहे, जसं हा टेबल आहे, टेबलवरती आपण फाईल्स ठेवले म्हणजेच काय, कम्प्युटरमध्ये आपण ज्या RAM मध्ये फाईल्स घेतलेल्या आहेत टेम्पररी, ठीक आहे, परमनंट. आता हा वर्क करतोय तर परमनंट इथंच फाईल राहणार का? नाही. टेम्पररी ह्या फाईल्स तिथं घेतलेल्या आहेत, परंतु ज्यावेळेस इथं वर्किंग कंप्लीट होते त्यावेळेस हे फाईल कुठे जातात? परत भिंतीवर जे काही अलमारी वगैरे ठेवली असेल त्या अलमारीमध्ये जाऊन ते फाईल ठेवतो आपण. सेम त्या प्रकारे कम्प्युटरमध्ये आपण RAM वरती वर्क करतोय, परंतु ते फाईल्स जाऊन कुठे सेव्ह होतात? हार्ड डिस्क, HDD ज्याला आपण म्हणतो, हार्ड डिस्क मध्ये जाऊन सेव्ह होतात. ओके, आता बघा हा जो टेबल आहे हा एवढासाच टेबल आहे, याच्यामध्ये फक्त किती दोनच फाईल्स मावत आहेत. म्हणजेच काय, ही समजा RAM आपली असेल 2 GB ची, ठीक आहे, 2 GB, तर याच्यामध्ये जास्त डाटा मावणार का? नाही. वर्किंग करताना आपल्याला अडचण जाणार. छोटा टेबल आहे, जसं क्लर्कला एखादी क्लर्क आहे, छोटा टेबल आहे, त्याच्यावरती तो 4-5 फाईल वरती वर्क करताय, तर त्याला अडचण जाणार, तिथं जागा मावणार नाही फाईल ठेवण्यासाठी. जसं समजा आपला टेबल जर त्याचा मोठा राहिला तर तो जास्त फाईल ठेवू शकतो. सेम त्या प्रकारे आपली जर RAM मोठी राहिली, RAM जर जास्त जीबीची राहिली, जास्त स्टोरेज ठेवणारी राहिली, तर आपण जास्त वर्क एकसाथ करू शकतो. म्हणून आपण म्हणतो की कम्प्युटरची RAM जास्त असायला पाहिजे किंवा लॅपटॉपची RAM जास्त असायला पाहिजे. कशासाठी? आपल्याला अडचण निर्माण होणे, सुटसुटीत आपण वर्क करता आलं पाहिजे आणि फास्टली वर्क करता आलं पाहिजे याच्यासाठी. ओके, तर बघा RAM जेवढी जास्त मोठी तेवढं जास्त आपल्याला सोपं जाणार वर्क करण्यासाठी. ओके, रॅमचं काम लक्षात आलं असेल तुम्हाला. ज्यावेळेस आपण कम्प्युटर ऑन आणि एखादी जसं व्हॉट्सअप चालवतो आहोत, युट्यूब चालवतो आहोत, काही गुगलवरती काही वर्क करतो, तर ते सगळं वर्किंग जे आहे ते वर्किंग RAM मध्ये चालत असते. जरी आपण सेव्ह करताना तो कुठे करतो? हार्ड डिस्क मध्ये करतो. कम्प्युटर बंद असताना तो सगळा डाटा आपला हार्ड डिस्क मध्ये जाते. ठीक आहे, आणि जेव्हा जेव्हा वर्किंग करतो तेव्हा तो डाटा कुठे असतो? RAM मध्ये असतो. आता बघा RAM ही काय आहे? व्होलाटाईल आहे. म्हणजेच काय, जेव्हा इलेक्ट्रिसिटी जाणार, पॉवर कट होणार, तेव्हा त्याच्यातला डाटा नष्ट होणार, त्याला आपण म्हणतो व्होलाटाईल. ठीक आहे, म्हणजेच काय, याच्यावरती या RAM वरती इलेक्ट्रिसिटीचा भरपूर मोठा प्रभाव पडतो. जर इलेक्ट्रिसिटी जर कट होईल तर याच्यामधला डाटा काय होणार? नष्ट होणार. म्हणून त्याला म्हटलंय व्होलाटाईल मेमोरी. कशी आहे मेमोरी? व्होलाटाईल. तुम्ही वर्ड मध्ये वर्किंग करत आहात आणि अचानक जर लाईट गेली, कम्प्युटर बंद झाला, तर ते तुम्ही टाईप केलेला सर्व डाटा नष्ट होणार, सर्व लेटर किंवा जे काही तुम्ही वर्किंग करत आहात ते सर्व नष्ट होणार. जसं तुम्ही युट्यूबवरती एखादी काही पिक्चर वगैरे पाहत आहात, ठीक आहे, आणि जर तुमचा कम्प्युटर अचानक बंद झाला तर तो पिक्चर बंद होऊन जाणार, तुम्हाला परत युट्यूब सुरू करावं लागणार, डायरेक्टली सुरू होणार का? नाही. सेम त्या प्रकारे वर्क करतोय, म्हणून काय हा व्होलाटाईल मेमोरी आहे. त्याच्यानंतर बघा दुसऱ्या याच्यामध्ये फीचर आहे, हा इरेजेबल मेमोरी आहे. ठीक आहे, काय आहे? इरेजेबल मेमोरी आहे. RAM कशी आहे? Erasable memory. याच्यामध्ये टाईप करत असलेला डाटा किंवा इतर काही फंक्शन्स असतील ते सगळं आपण काय करू शकतो? इरेज करू शकतो, डिलीट करू शकतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, हा काय आहे? टेम्पररी आहे, टेम्पररी मेमोरी आहे. काय आहे? टेम्पररी. मी तुम्हाला सांगितलं आताच, ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस काय होतो, ते RAM मध्ये असते, परंतु जेव्हा आपण काम करून कम्प्युटर बंद करतो तेव्हा तो कुठे जातो? हार्ड डिस्क मध्ये जातो. फक्त टेम्पररी यूज साठी, जोपर्यंत कम्प्युटर ऑन आहे, जोपर्यंत वर्किंग करतो तोपर्यंत यूज साठी, म्हणजे टेम्पररी यूज साठी रॅमचा वापर होतो, अन्यथा आपण तो डाटा हार्ड डिस्क मध्ये टाकतो. म्हणजेच काय आहे, RAM जे आहे ते टेम्पररी आहे.
चौथा फीचर, याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत, रीड अँड राईट. ठीक आहे, रीड अँड राईट दोन्ही फीचर्स आहेत. जसं आपण रोम मध्ये बघितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, तुमच्या लक्षात आलं असेल जर तुम्ही बघितले असते तर. ठीक आहे, रोम जो आहे तो काय आहे, रीड ओनली मेमोरी आहे, फक्त वाचू शकतो, त्याच्यातला डाटा आपण राईट करू शकत नाही. परंतु RAM मध्ये काय आहे, रीड अँड राईट दोन्ही फीचर्स आहेत, रीड पण करू शकता, राईट पण करू शकता. काम तुमच्या लक्षात आलं असेल रॅमचं काम काय आहे, तर आपल्याला काय जास्त जागा मिळवून देणे, ठीक आहे, स्टोरेज मिळवून देणे, टेम्पररी स्टोरेज मिळवून देण्याचं काम RAM करते. म्हणून RAM जेवढी जास्त राहिली तेवढं जास्त आपल्या कम्प्युटरला चांगलं आहे. आता बघा RAM लावतात कुठं, तर RAM जे लावतात ते RAM मदरबोर्ड वरती लावतात. ओके, कुठे लावतात, कम्प्युटरमध्ये जो आपला मदरबोर्ड असतो, मेन बोर्ड, ज्याला मेन बोर्ड सुद्धा नाव आहे, मदरबोर्ड सुद्धा नाव आहे. ओके, जो आपला मदरबोर्ड असतो त्यावरती रॅमचे दोन स्लॉट असतात. ठीक आहे, नॉर्मली दोन स्लॉट असतात. आता कंपनीवर आहे मित्रांनो, कोणत्या कंपनीचा तो मदरबोर्ड आहे त्याच्यानुसार कधी कधी चार स्लॉट सुद्धा येतात, जे ऍडव्हान्स कम्प्युटर आहे त्याच्यामध्ये येतात. परंतु मुख्यतः दोन स्लॉटच राहतात. ठीक आहे, तर त्या दोन स्लॉट वरती अशा प्रकारची RAM राहते. ठीक आहे, ज्याच्या बीचमध्ये खाचा असतो किंवा DDR बघा इकडे असं खाचा राहू शकतो त्या रॅमच्या अनुसार. ओके, तर हे RAM या मदरबोर्ड वरती लागते. आता या RAM मध्ये दोन प्रकार येतात. किती प्रकार येतात, दोन प्रकार येतात. आता RAM मध्ये दोन प्रकार कोणते, तर बघा स्टॅटिक RAM आणि डायनामिक RAM. ठीक आहे, कोणते प्रकार येतात दोन, स्टॅटिक RAM आणि डायनामिक RAM. बघा RAM दोन प्रकार आहेत, एस RAM आपण म्हणतो, एस RAM, आणि दुसरा आहे डी RAM. ठीक आहे, आता एस RAM आणि डी RAM काय आहे, एस RAM म्हणजे असते स्टॅटिक RAM. ठीक आहे, स्टॅटिक RAM आणि डायनामिक RAM. आता या दोघांमध्ये फरक काय आहे, तर बघा स्टॅटिक RAM जे आहे ते फ्लिप फ्लॉप टेक्नॉलॉजी पासून बनते. कोणत्या, फ्लिप फ्लॉप या टेक्नॉलॉजी पासून एस RAM तयार होते. आणि जे डायनामिक RAM आहे कॅपॅसिटर आणि ट्रान्झिस्टर पासून तयार होते. कशापासून, कॅपॅसिटर, ठीक आहे, कॅपॅसिटर आणि ट्रान्झिस्टर, SISTOR. बघा कॅपॅसिटर आणि ट्रान्झिस्टर पासून डी RAM तयार होते आणि एस RAM जे आहे ते फ्लिप फ्लॉप टेक्नॉलॉजी पासून तयार होते. ही जी एस RAM आहे ही कशी आहे, ओव्हर एनर्जी खिचते. काय होते, ओव्हर, ठीक आहे, ओव्हर एनर्जी, ओव्हर एनर्जी, याला भरपूर एनर्जी लागते. ठीक आहे, जास्त एनर्जी खाते कोण, एस RAM खाते. परंतु डी RAM जे आहे ही ओव्हर एनर्जी खात नाही, कमी एनर्जी मध्येच काम करते. ठीक आहे, कमी याला इलेक्ट्रिसिटी लागते, कमी एनर्जी खाते, त्याच्यामुळे आपण डी रॅमचाच वापर करतोय. ओके, परत याच्यामध्ये बघा एस RAM जे आहे त्याच्यामध्ये भरपूर कमी स्टोरेज राहते, कमी स्टोरेज, ठीक आहे, कमी स्टोरेज राहते. परंतु जो डी RAM आहे त्याच्यामध्ये आपण मॅक्झिमम वर्क करण्यासाठी, ठीक आहे, त्याच्यामध्ये स्टोरेज जास्त मिळतो. ठीक आहे, स्टोरेज जास्त मिळतो. ओके, बघा डी RAM मध्ये काय आहे, कॅपॅसिटर आणि ट्रान्झिस्टर पासून बनलेली ही डी RAM असते, कमी याच्यामध्ये एनर्जी खाते. त्याच्यानंतर परत त्याच्यामध्ये फीचर आहे स्टोरेज याच्यामध्ये सुद्धा जास्त मिळतोय. ठीक आहे, आणि कम्प्युटरची मेन मेमोरी, ठीक आहे, मेन मेमोरी म्हणून आपण डी रॅमचा वापर करतोय. आता एस रॅमचं काम काय आहे, तर एस RAM बघा नॉर्मली कॅशे मेमोरी म्हणून याचा वर्क केला जातो मित्रांनो, कॅशे मेमोरी.
ठीक आहे. कॅशे मेमरी काय आहे, काय त्याचे फीचर्स आहेत, कुठे काम होते, सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. बट लक्षात ठेवा, एस RAM जो आहे तो कॅशे मेमरी म्हणून वर्क करतोय आणि मी रॅमचा जेवढा काही प्रकार सांगितलं, ठीक आहे, तो सगळा हा डी RAM म्हणजे डायनामिक RAM मध्ये आपण करत असतो. त्याच्याशिवाय आपण एस RAM मध्ये इतर काही वर्क करत नाही. एस RAM मध्ये फक्त आणि फक्त कॅशे मेमरीचा वर्क असतो. डी RAM जे आहे ते आपण सगळं जे मी तुम्हाला आतापर्यंत रॅमचे फीचर्स सांगितले ते सगळे RAM हे ते सगळे फीचर्स हे डी रॅमचे फीचर्स आहेत. ओके मित्रांनो, तर बघा आपण RAM बद्दल एवढं जाणून घेतलं, रॅमचं काम काय आहे, कशा प्रकारे वर्क करते, त्याचं एक्झॅक्टली काम काय आहे. ठीक आहे, एका युजरला एक टेबल मिळवून देणे, एक प्लॅटफॉर्म मिळवून देणे की ज्याच्यावरती तो वर्क करू शकेल आणि जेवढी जास्त रॅमची कॅपॅसिटी राहणार, रॅमची स्टोरेज जास्त राहणार, जसं 16 GB 32 GB, त्याच्यानुसार आपला रॅमवरती काम आपण सुरळीत करू शकतो आणि चांगल्या रीतीने करू शकतो. तर रॅमचे एवढे काही फीचर्स आहेत मित्रांनो. RAM कशापासून तयार होते तर कॅपॅसिटर आणि ट्रान्झिस्टर पासून तयार होते. त्याच्यामध्ये कमी एनर्जी खाते कोणत्या रॅममध्ये, डायनॅमिक रॅममध्ये. ओके, त्याच्यानंतर याच्यामध्ये स्टोरेज सुद्धा जास्त मिळतोय आणि मेन मेमरी म्हणून कम्प्युटरमध्ये मेन मेमरी म्हणून या डायनॅमिक रॅमचा उपयोग केला जातो. जर तुम्हाला कधी कोणत्या पण एक्झाम मध्ये विचारू शकते की जास्त स्टोरेज असणारी RAM कोणती, तर डी RAM आहे मित्रांनो. आणि मेन मेमरी, कम्प्युटरची मेन मेमरी जर तुम्हाला विचारण्यात येईल तर डी RAM ही कम्प्युटरची मेन मेमरी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Thakare Computers या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.